नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 54 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 2800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1535 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7311 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर, जात आहे AH4 468 मध्यम स्टेपल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7354 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7369 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आलेली 1362 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 2700 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7065 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली 1615 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आली 1240 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 1004 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6990 रुपये, कमाल दर भेटले 7165 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.